नमस्कार, मी जान्हवी. आज आपण आलो आहोत लाइटिंग्सची शॉपिंग करायला. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाशाचा उत्सव. घराच्या कानाकोपऱ्यात दिवे, सजावटीचं सामान आणि लाईट्स असल्या की दिवाळीचा आनंद कधीच खुलून येतो. दिवाळीसाठी जे दिवे आणि लाइटिंगचं सजावटीचं सामान लागतं ते बघायला आपण आलेलो आहोत सद्गुरू या शॉपमध्ये. इथे येण्यासाठी तुम्ही येऊ शकता व्हीटी स्टेशनवरनं. व्हीटी स्टेशनवरनं सरळच Crawford Market इथे येऊ शकता आणि लँडमार्क म्हणून इथे आहे ब्युटी शॉप, ब्युटी सेंटर. सरळ तुम्ही चालत आल, डिलक्स प्लास्टिक हाऊस या हे दुकान तुम्हाला दिसेल आणि इथूनच या गल्लीतून सरळ सरळ चालत यायचंय. चला तर मग जाऊया. तर मंडळी, आपण आलेलो आहोत Sadguru Krupa Lights या शॉपमध्ये आणि इथे आहेत इंडियन तोरणं ना, चायना लाईट्स तोरणं आणि झुंबर आहेत, LED lights आहेत. दिवाळीच्या सजावटीत लागणारं सगळं सामान इथे अवेलेबल आहे. आपण बघूया, दादांना विचारूया काय काय सजावटीचं सामान आहे ते.
हा
चला एक्सप्लोर करूया या. नमस्कार आर्यन, तुम्ही आम्हाला सांगा काय काय सजावटीचं सामान आहे ते.
हा, हे बघा, हे कर्टन मध्ये आहे सगळे, लीफ मध्ये आहे.
अच्छा,
हे आपल्या 10 फूट लांब आहे, 3 फूट हाईट आहे. हे तुम्हाला 300 रुपयाला येणार हे वाला, आणि लिफ्ट मध्ये घेणार 200 रुपयाला.
ओके, 200 रुपयाला. हे किती मीटरचं आहे?
असं 10 फूट ओपन होणार आणि 3 फूट हाईट येणार, एक एक फुटावर एक येणार.
ओके,
नंतर त्यामध्ये ड्रॉप आहेत मल्टी सिंगल.
हा,
नंतर स्टार आहेत, पाच मोठे पाच छोटे येणार स्टार.
ओके, हा,
त्यामध्ये दिया आहे, दिया आणि हे राऊंड मध्ये दिया आहे, ओपन होणार आणि एक वर छोटा मोठा छोटा मोठा होणार.
हे पण असं ओपन करून लावतात, छोटं मोठं. ओके,
आणि हे लटकन मध्ये आहेत 50 फुटामध्ये.
50 फुटाचं आहे ह्याची.
हो, ह्यामध्ये सिंगल कलर आहे, रनिंग मध्ये पाहिजे रनिंग मध्ये पण आहे, स्टॉप आणि रनिंग.
ओके, मल्टी कलर सुद्धा आहेत.
हो, हे तुम्हाला 850 रुपयाला सिंगल कलर भेटणार स्टॉप मध्ये, रनिंग मध्ये घेणार 950 रुपयाला.
ओके, 950 पर्यंत.
हा,
तर मंडळी, सिंगल कलरचं तुम्ही घ्याल 40 मीटर, 50 फुटाचं आहे हे, 750 ला,
50 फूट, 50 फूट रुपये. रनिंग मध्ये घ्याल 950 रुपयाला, 50 बाय 4.
950 पर्यंत रनिंग मध्ये. ओके,
नंतर बघा हे पण एक आहे नवीन आहे युनिक झुमरे, तेच 10 बाय 3 कर्टन मध्येच आहे हे पण.
ह्याच्यात पण लाइटिंग आहे.
हो, लाइटिंग.
अच्छा,
नंतर बघा हे जाळी आहे 12 बाय 12, हे बघा
12 बाय 12 ची ही अशी क्रॉस मध्ये.
मध्ये येणार. नंतर बघा हे नवीन आहे तार मध्ये मग कर्टनच आहे, हे नवीन आहे.
ओके,
नंतर हे जेल वायर मध्ये एक येणार.
जेल वाईल मध्ये.
हा,
ओके ओके, हे किती मीटर आहे?
हे असं 10 फूट लांब आहे, 10 फूट खाली येणार.
हाईटला आहे.
हा, हे पण एक नवीन आहे त्यामध्ये व्हेरायटी.
वा, ह्याच्यात काहीतरी हार्ट शेप आणि हे मण्यांचं आहे ना.
हो,
ओके
नंतर बघा हे काय 10 बाय 10 रेग्युलर चालणार आहे आपल्या आयटम.
ओके, हे रेग्युलर भरपूर जण युज करतात डेली साठी पण, घराच्या बाहेर सजावटीसाठी चालूच असतात हे.
हो, अरे हा, हो. नंतर बघा हे नवीन आले आहेत, 5 पीस तोरण आहे, असं 5 पीस डोर आपला डोर लावायसाठी, डोरला लावायसाठी.
5, हा हा,
हे बघा हे आपलं हे आहे आपला तुळसा.
तुळशी वृंदावनचा शेप आहे इथे.
हा, हे तुम्हाला 350ला येणार.
350.
हे वाला स्टार मध्ये घेणार, हे 300 रुपयाला आहे.
हे स्टार
बॉल आहे 300 रुपये. नंतर हे 5 फुट तोरण आहे मेटल मध्ये, हे पण 300 रुपयाला.
मेटल मध्ये.
हे पण 5 फुट तोरण आहे, हे पण 300 रुपयाला.
ओके
दोन डिझाईन याच्यामध्ये आहेत.
ओके. किती मीटर बोला?
5 फूट येणार.
5 फुटाचं आहे. घरासाठी, दरवाजाला लावणाऱ्या तोरणासाठी.
हो हो,
किती प्राइस असेल याची?
300 रुपये.
300 रुपये.
बघा हे कंदील आहेत, नवीन नवीन व्हरायटी आहे याच्यामध्ये. बघा हा घ्याल तुम्ही तुम्हाला 450 रुपयाला.
अरे वा, हे नवीन निघाले आहेत का कंदील?
हो,
अच्छा, दिवाळीच्या सजावटीसाठी हे नवीन कंदील आहे. आपण पारंपरिक जे कागदी कंदील, आकाश कंदील यूज करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा यूज करायचा असेल तर असे कंदील तुम्ही घेऊ शकता.
हे पण त्यामध्ये एक डिझाईन आहे, त्यापेक्षा मोठी डिझाईन ही एक येणार.
हा,
हे बघा, ही तुम्हाला 450 रुपयाला येणार.
प्राइसिंग कशी असेल दादा? हा,
हा घेणार हा 550 रुपयाला येणार.
550. ओके.
त्यामध्ये हा मोठा एक कंदील आहे.
हे जॉईंट मध्ये आहे
हा, हे जॉईंट मध्ये हा तुम्हाला येणार 950 रुपयाला.
950 पर्यंत.
हो, नंतर बघा ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे, ही तुम्हाला 650 रुपयाला, ही 450, ही 500, ही 300 रुपयाला आहे आणि ही 350 आणि ही पण 350.
ओके. हे झुंबर आणि कंदील दोघांसाठी यूज करू शकतो.
दोन्ही मी हो.
अच्छा, हे पण असं आहे
नंतर त्यामध्ये मोठे जे झुंबर आहेत त्यामध्ये हा तुम्ही घ्याल 4 स्टेपचा तुम्हाला पडणार 1200 रुपयाला, 5 स्टेपचा घेणार तुम्हाला पडणार 1500 रुपयाला.
1500 पर्यंत. ओके.
नंतर हे पट्टे आहेत आपण दरवाजाला लावायसाठी, हे तुम्हाला पडणार 550 रुपयाला. हे आपलं कपड्यापासून बनवलेलं आहे.
कपड्याचं आहे पाठीमागे, तर हे मजबूत सुद्धा असेल.
हो, त्यामध्ये 7 कलर मध्ये, 7 कलर मध्ये पण आहे. हा 30 फूट येणार, हा 20 फूट येणार.
ओके.
हा 750 रुपये, हा 550.
550.
नंतर हे बघा, हे नवीन आलेलं आहे इम्पॉर्टंट आणि हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली, हॅपी दिवाळी.
हे तुम्हाला 750 रुपयाला पण.
मराठी आणि इंग्लिश दोन्ही याच्यात लिहिलेलं आहे.
हो. नंतर हे इंडियन तोरण वॉटरप्रूफ मध्ये, ह्याच्यामध्ये सिंगल कलर भेटतील, मल्टी कलर
अच्छा, वॉटरप्रूफ म्हणजे काही शॉक लागण्याची काही काळजीच नाहीये.
नाही. हो, हे तुम्हाला पडणार 450 रुपयाला.
ओके. 450 पर्यंत,
त्यामध्ये साध्यामध्ये घेणार महाराजा वायर मध्ये 400 रुपयाला आहे, त्याच्यामध्ये साध्या वायर मध्ये घेणार 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला. ओके. आणि किती मीटर असेल हे?
हे 30 मीटर येणार आणि 20 मीटर येणार.
30 आणि 20 मीटर अशा ह्याच्यात भेटेल तुम्हाला.
हो, हे पण तेच सेमच पट्टे आहेत, बेल्ट आहे.
अच्छा, ह्याच्यात वेगळे वेगळे कलर्स आहेत, ते मल्टी कलर मध्ये आहे, सिंगल कलर मध्ये सुद्धा आहेत.
हो,
आणि हे काय दादा, फोकस दादा ह्याच्याबद्दल?
फोकस आहे. हो, हे नवीन बॉल आहे, 10 असे 10 फूट लांब येणार आणि 10 बॉल याच्यामध्ये येणार. हे तुम्हाला 250 रुपयाला पडणार, single colour multi colour.
Okay.
हे नंतर हे गुलाब मध्ये पण आहे, ते तोरण आहे ते पण 10 बॉल येणार याच्यामध्ये पण. हे तुम्हाला 400 रुपयाला येणार.
गुलाबाच्या सुंदर शेप मध्ये आलेली आहेत तोरणं.
नंतर हे आपले करुणा बॉल सारखे आहेत, हे तुम्हाला 450 रुपये, मल्टी कलर येणार, 7 कलर याच्यामध्ये येणार.
हा, 7 कलर येतात.
हो, स्टॉप पाहिजे स्टॉप पण राहणार याच्यामध्ये, बटन ऑन ऑफ हो करू शकतो.
ओके. एकाच कलर वरती आपण स्टॉप करून, म्हणजे याच्यासाठी रिमोट येणार का?
नाही नाही, ऑन ऑफ होणार आहे बघा.
On off. Okay, म्हणजे ज्या कलरला हवंय तिथे आपण स्टॉप करून ठेवायचं.
हा हो.
ओके.
नंतर बघा फुलांमध्ये व्हेरायटी आहे नवीन. हे घ्याल तुम्ही, यामध्ये 7 कलर याच्यामध्ये भेटतील तुम्हाला.
हा,
हे तुम्हाला 300 रुपये येणार. हे 10 मीटर येणार.
किती? 10 मीटरचे.
हो.
येल्लो आहे, पिंक आहे, ग्रीन आहे, ऑरेंज, ब्ल्यू आणि रेड, हे 6 कलर आहेत.
ऑरेंज. हो,
सातवा कुठचा बोललात?
सातवा पर्पल कलर येणार.
पर्पल कलर आहे.
नंतर बघा, हे क्रिस्टल मध्ये आहेत, हे 4 डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे तुम्हाला 200 रुपयाला.
200 रुपयाला. स्टार आहे, राऊंड शेप, छोटे छोटे बॉल्स मध्ये आहेत आणि हा एक शेप आहे व्हर्टिकल मध्ये आणि हा एक डायमंड शेप आहे.
हो.
ओके,
नंतर त्याच्यामध्ये पण सेम हेच आहे, फ्लावर मध्ये आहे फक्त, याच्यामध्ये क्रिस्टल पण आहे, दोन्ही मिक्स आहे.
फ्लावर.
हे तुम्हाला 300 रुपयाला आहे.
ओके, 300 रुपयाला.
ह्याच्यामध्ये पण 4 डिझाईन भेटणार त्याच्यामध्ये पण.
हे फोल्ड वगैरे होणार नाही ना?
नाही नाही, हो हो बस.
हे थोड्याशा पातळ कडक आहेत. ओके,
नंतर हे बघा, हे 5 डिझाईन याच्यामध्ये आहेत, 5 कलर फ्लावरचे नवीन आलेले आहे, 350 रुपयाला.
हा हा, ओके. पिवळा आहे, सफेद आहे,
पिंक आहे
पिंक, ऑरेंज आणि पर्पल आहे, येलो.
आणि येलो.
हो,
नंतर हे इंडियन तोरण आहे, ते पण वॉटरप्रूफ तोरण आहे. त्यामध्ये तुम्हाला 6 कलर भेटतील, White, red, green, blue, pink, white आणि मल्टी कलर आहे.
अच्छा. किती मीटरचं आहे हे?
हे 30 मीटरचं आहे ना इंडियन मध्ये. हे 3 चिप मध्ये येणार, कलर डिमिंग काहीच होणार नाही, 450 रुपयाला.
आणि काय 450ला. ओके,
नंतर चायना व्हेरायटी आहेत, 15 पासून स्टार्टिंग आहे, 15 रुपयापासून स्टार्टिंग आहे स्टार्ट.
हा, 15 रुपयापासून. आणि किती मीटर?
ते येणार 2 मीटर येणार ते.
2 मीटर पासून.
हो, हे बघा असं येणार 70 मीटर पर्यंत हे अशी लाईट येणार बघा.
आणि किती लास्ट किती मीटर पर्यंत आहेत?
हो.
अच्छा, हा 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 हा, ओके.
नंतर बघा यामध्ये सिंगल कलर आहे, 10-10 मीटर मध्ये ते सगळे. हे तुम्हाला सगळे 80 रुपयाला येणार.
हे 80 रुपयाला.
हो हो.
ही फर्स्ट लाईन.
याच्यामध्ये बघा 100 रुपये आले आहेत, 150 वाले आहेत, 200 वाले आहेत, 250 वाले आहेत.
ओके,
यामध्ये सिंगल कलर मध्ये सगळे 30 मीटर आहेत, 50 आहे, 60 आहे. त्याच्यामध्ये 250 रुपयाला येणार.
30 मीटरचे कसे आपल्याला? 250.
नंतर हे 350 रुपये आणि 60 मीटर घेणार 450 रुपयाला.
50 मीटर 350, 450. ओके.
त्याच्यामध्ये पण सेम आहे बघा, 50 मीटर आहे लावले 3, हे 350 रुपयाला आहे. हे 60 मीटर आहे 400 रुपयाला आहे. हे पण 400, हे 450 रुपयाला आहे.
या लाइटिंगच्या शेप वेगवेगळे आहेत आणि हे व्हाईट कलर मध्ये आहेत आणि हे ब्लॅक कलर मध्ये आहेत.
हो हा, हे मल्टी कलर आहेत, हे सगळे सिंगल कलर आहेत.
ओके, सिंगल कलर मध्ये. ओके ओके दादा.
त्यामध्ये अजून झुंबर बघा इथं आतमध्ये व्हेरायटी आहे.
झुंबरच्या अजून सुद्धा व्हरायटी आतमध्ये आहेत, तुम्ही चेक करू शकता. तुम्ही दुकानाला व्हिजिट केला तर भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळू शकते. डबल लेअरचा झुंबर आहे, 6 लेअरचा झुंबर आहे, हे मोठे मोठे झुंबर आतमध्ये आहेत. आणि हे दादा
हे आपलं रोप लाईट आपण डोरला लावू शकतो आपल्या आपल्या नाही नाही, हे सिलिंग लावतात, सिलिंगला खरं तर आता.
हे स्टिक लाईट आहेत का? सिलिंगला
हो, हे सिलिंग वाले लाईट आहे. त्यामध्ये सिंगल कलर घ्याल ना 40 रुपये मीटर आहे पर मीटर. मल्टी कलर घ्याल 50 रुपये मीटर आहे.
50 रुपये मीटर.
हो,
ओके. आणि काही म्हणजे सिलिंगला जरी लावलं तर काढताना वगैरे काही?
निघेल, काहीच होत नाही, काहीच होत नाही.
ओके ओके दादा.
नंतर बघा हे छोटे झुंबर आहेत, त्यामध्ये छोटे व्हेरायटी. हा घ्याल 350 रुपये डबलचा, वर खालचा. हा 300 रुपये, 200 आणि हा 100.
100.
खूप छान छान कलेक्शन दादांकडे आलं आहे दिवाळीसाठी. तुम्ही या शॉपला व्हिजिट करा, Sadguru Krupa Lights या शॉपला व्हिजिट करा आणि नक्कीच पूर्ण कलेक्शन एक्सप्लोअर करा आणि तुमची दिवाळी सजावट करून अजून आनंदी करा. हॅपी दिवाळी.